नमस्कार, मी नीलम, नीलम्स योगवर्गमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत महत्त्वपूर्ण असे 3 प्राणायाम, पण त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि दररोज करा हे 3 प्राणायाम.
भस्त्रिका करायचे, त्यासाठी अर्धपद्मासन, पद्मासन किंवा सुखासन, कोणत्याही सुखकारक आसनात बसून आपल्या हातांची ध्यान मुद्रा, पाठीचा कणा ताठ, पाठ मान सरळ रेषेत ठेवायची, खांदे सरळ रेषेत. दीर्घ श्वास भरून घ्यायचा. श्वास घेण्यास 2.5 ते 3 सेकंद, श्वास थोडा वेळ रोखून धरायचा 5 ते 6 सेकंद. दीर्घ खोल श्वास बाहेर सोडायचा. श्वास सोडण्यास 2.5 ते 3 सेकंद. पुन्हा दीर्घ खोल श्वास घेऊन घ्यायचा आहे. श्वास घेताना छाती फुगवायची. आपण घेतलेला श्वास आपल्या डायफ्रामपर्यंत पोचला पाहिजे. छाती आणि पोटाच्या मधला भाग डायफ्राम. दीर्घ पूरक, श्वास घेण्याच्या क्रियेला पूरक म्हणतात. कुंभक, श्वास रोखून धरण्याच्या क्रियेला कुंभक. दीर्घ रेचक, श्वास सोडण्याच्या क्रियेला रेचक. 5 मिनिटं भस्त्रिका करायचे. तुमच्या फुफ्फुसांची, कंठाची, हृदयाची कार्यक्षमता वाढते. करत राहायचे भस्त्रिका प्राणायाम. आपल्या फुफ्फुसांतील 7 कोटी 30 लाख जे वायुकोश असतात ते पूर्ण आपल्या ऑक्सिजनने भरले जातात. भस्त्रिका प्राणायाम, या प्राणायाममुळे आपल्या फुफ्फुसातील सर्वचे सर्व वायुकोश ऑक्सिजनने भरले जातात. दीर्घ श्वसन चालू ठेवायचे, दीर्घ खोल श्वास घ्यायचा, कुंभक, दीर्घ खोल श्वास बाहेर सोडायचा. आपलं मन आपल्या श्वासावर केंद्रित करा.
सर्दी, दमा, खोकला, श्वसनाचे विकार पूर्ण बरे होतात या प्राणायाममुळे. तुमची इम्युनिटी पॉवर वाढते, प्रतिकारशक्ती वाढते. प्राणायाम आपल्या प्राणशक्तीचा विकास करतात. 5 मिनिटं भस्त्रिका, दीर्घ श्वसन.
दररोज सातत्याने भस्त्रिका प्राणायाम 5 मिनिटं जर केला तर सर्दी, दमा, खोकला, श्वसनाचे विकार, सायनससारखा विकार पूर्णपणे बरा होतो. आपल्या फुफ्फुसांची, हृदयाची, कंठाची ताकद वाढली जाते, कार्यक्षमता वाढली जाते. सकाळच्या शुद्ध हवेत हा प्राणायाम खूप लाभदायक ठरतो.
चला आता करूया पुढचा प्राणायाम. कपालभाती करायचे. खूप महत्त्वाचा प्राणायाम. कंटिन्यू श्वास सोडत राहायचे, नाकावाटे श्वास बाहेर, पोटाला झटका, खोकतो त्याप्रमाणे नाकाने खोकण्याची क्रिया करायचे. सेकंदाला 1, मिनिटाला 60, 5 मिनिटात 300, 10 मिनिटात 600 याप्रमाणे लयबद्ध पद्धतीने स्ट्रोक मारायचे. कपालभाती हा प्राणायामचा राजा समजला जातो. या प्राणायाममुळे आपल्या शरीरातील 99% आजार नाहीसे होतात. कुठलीही असाध्य रोगव्याधी या प्राणायाममुळे निघून जाते. चालू आहे ना? लाल दिसेना झाले. कंटिन्यू स्ट्रोक मारत राहायचे. पोटाला झटका, श्वास बाहेर. आपण फक्त श्वास सोडण्यावर लक्ष केंद्रित करायचे. श्वास आपोआप घेतले जातात.
आपले श्वास नाकावाटे बाहेर पडतायत का ते चेक करायचं. आपण हात वरती घेऊन आपल्या हाताला नाकावाटे जो श्वास बाहेर पडतोय तो स्पर्श करतोय का बघायचं. कंटिन्यू 10 मिनटं आपल्याला हा प्राणायाम करायचा आहे. कमीत कमी 10 मिनटं, जास्तीत जास्त अर्धा तास. या प्राणायाममुळे आपल्या पोटातील जे अवयव आहेत, यकृत, प्लीहा, पॅनक्रियाज हे सर्व कार्यशील बनत जातात. तसंच पचनक्रिया सुधारते. आपण खाल्लेले जे अन्न आहे ते व्यवस्थित पचन केलं जातं. जठराग्नी प्रदीप्त होतो. कपालभाती प्राणायाम दररोज केल्यामुळे आपल्या चेहऱ्यावर एक तेज, ओज, आभा, सौंदर्य निर्माण होते. आपलं वजन कमी होतं. ज्यांचं कमी आहे त्यांचं वाढलं जातं, म्हणजे वजन नियंत्रणात येतं. अतिरिक्त जी चरबी आहे ती निघून जाते. आपल्या पोटावरची चरबी आहे ती निघून जाते. पोटाचा घेर कमी होतो. तसंच वात, पित्त, कफ हे त्रिदोष समान राहतात.
कपालभाती ही एक शरीरशुद्धी क्रिया आहे. आपल्या शरीरातील अतिरिक्त जे टॉक्सिन साठलेले असतात ते आपल्या श्वासावाटे पूर्ण बाहेर टाकले जातात. त्यामुळे नाकावाटे पूर्ण फोर्सनी श्वास बाहेर टाकत राहायचं आहे. बऱ्याचदा वरच्यावर आपले स्ट्रोक पडले जातात, तर आपल्याला पोटाला पूर्ण झटका देऊन श्वास नाकावाटे बाहेर टाकत राहायचं आहे. मित्रांनो, कपालभाती हा एक अद्भुत असा प्राणायाम आहे. आपल्याला एक नवीन शरीर प्राप्त होतं.
कंटिन्यू स्ट्रोक मारत राहायचे कपालभातीचे. आपल्याला कमीत कमी 600 स्ट्रोक मारायचे. ज्यांना कॅन्सर, डायबिटीज असे असाध्य व्याधी आहेत त्यांनी सकाळ संध्याकाळ अर्धा अर्धा तास हा प्राणायाम करायचा आहे.
फक्त हा प्राणायाम करताना एक गोष्ट लक्षात घ्यायची की आपण जेवणानंतर हा 5-6 तासानंतर हा प्राणायाम करू शकतो. पोट पूर्ण रिकामं हवं आहे. सकाळच्या वेळी आपलं पोट पूर्ण रिकामं असतं, त्यामुळे सकाळी सकाळी कपालभाती केल्यामुळे जास्त याचे फायदे, लाभ मिळतात. या प्राणायाममुळे PCOD, मॅनोपॉजमध्ये होणारे त्रास, हे सर्व त्रास दूर होतात. पिरियड्स रेग्युलर येतात. फक्त गर्भवती स्त्रियांनी किंवा मासिक धर्मामध्ये स्त्रियांनी हा प्राणायाम करायचा नाही आहे.
कपालभाती करत असताना आपल्या पोटातील जे अवयव आहेत, जठर, पॅनक्रियाज, लहान मोठे आतडे, या सर्व अवयवांना आकुंचन प्रसरण होत असतं आणि त्यामुळे त्यांच्या आजूबाजूची चरबी आहे ती वितळून जाते आणि त्यांची कार्यक्षमता वाढीस लागते. तसंच पॅनक्रियाजवर सतत दाब आल्यामुळे डायबिटीज, शुगर नियंत्रणात येते.
आपल्या शरीरात असणाऱ्या कुठल्याही प्रकारची गाठ ही वितळून जाते, अगदी कॅन्सरची गाठ देखील.
ज्या महिलांना अनियमित पाळीचा त्रास आहे किंवा ज्या महिलांना गर्भधारणा होत नाही आहे अशा महिलांसाठी कपालभाती हा प्राणायाम एक वरदानच ठरतो. आता आमच्या क्लासमध्ये दोघी तिघी महिला अशा होत्या ज्यांना गर्भधारणा होत नव्हती, पण त्यांनी 2 ते 3 महिने कपालभातीचा सलग सराव केल्यामुळे याचा त्यांना लाभ मिळालेला आहे. तर कपालभाती दररोज सातत्याने केल्यामुळे आपल्या गर्भाशयाचं आरोग्य सुधारतं आणि युरिन इन्फेक्शन अशा गायनिक आजार जे असतात स्त्रियांचे ते देखील पूर्णपणे बरे होतात. थोडक्यात काय तर कपालभाती प्राणायाम दररोज केल्यामुळे आपल्या पायांच्या नखापासून ते केसांपर्यंतचे सर्व लाभ आपल्याला मिळतात आणि आपलं शरीर अगदी शेवटपर्यंत निरोगी राहण्यास मदत होते. तुम्ही देखील कपालभाती दररोज नियमितपणे करा. आपल्याला सुरुवातीला थोडा आळस येतो, थकवा येतो, पण आपले प्रयत्नपूर्वक हा प्राणायाम करायचा आहे. सुरुवातीला सराव केला तर नंतर नंतर तुमचे स्ट्रोक आपोआप पडले जातात. थोडं पाठ पोट दुखू लागते. फक्त खबरदारी घ्यायची म्हणजे ज्या लोकांना हार्निया आहे किंवा पोटाची शस्त्रक्रिया झालेली असेल, अल्सर असेल, अशा व्यक्तींनी हा प्राणायाम करणे टाळायचा आहे.
चला, आपले 10 मिनटं झालेले आहेत. हा प्राणायाम आपण इथेच थांबवायचे.
उज्जैनी प्राणायाम आपल्या कंठासाठी आणि थायरॉइडसाठी हा प्राणायाम खूप उपयुक्त आहे. श्वास घ्यायचा, श्वास बाहेर सोडायचा, कंठात घर्षण करत वरती आवाज खेचायचा, गोरण्यासारखा आवाज करायचा, हनवटी दाबून धरायची थोडा वेळ आणि सगळ्यात शेवटी डावीकडून श्वास सोडायचा.
उज्जैनी करत असताना अशा पद्धतीने खोल श्वास घेऊन खोल श्वास बाहेर सोडा आणि घशामधून पूर्ण वरती आवाज खेचा. कंठात घर्षण झालं पाहिजे, थोडा खोकला आल्यासारखं होतं. आणि नंतर हनवटी पूर्ण कंठकोपात दाबून धरायची. हा जालंधर बंद आहे. 2 ते 3 सेकंद धरून ठेवायचं आणि नंतर डावीकडून श्वास बाहेर सोडायचा. या प्राणायाममुळे ज्यांना थायरॉइड आहे तो पूर्ण आजार बरा होतो. थायरॉइड ग्रंथी ज्या आहेत त्या ॲक्टिव्ह होतात. तसंच टॉन्सिल्स किंवा घशाचे होणारे सतत इन्फेक्शन हे पूर्ण बरे केले जातात. थोडक्यात काय तर आपल्या घशासंबंधीचे जे सर्व आजार आहेत ते पूर्ण बरे होतात.
अजून एक वेळ. चला बसूया योग्य त्या आसनात. आपल्या हातांची वायुमुद्रा पकडायची अशी. पहिलं बोट आहे ते पूर्ण आपल्या अंगठ्याच्या इथे दाबून ठेवायचं. त्यामुळे आपल्या शरीरात वायुदोष असतो तो नियंत्रणात येतो. तसंच ऑक्सिजन जो आपण घेतो तो जास्त प्रमाणात साठवला जातो. आता उजव्या हाताने उजवी नाकपुडी आपली बंद करायची. आपल्याला करायचं आहे अनुलोम विलोम प्राणायाम, नाडीशोधन प्राणायाम. उजवी नाकपुडी बंद, डाव्या नाकपुडीने खोल श्वास भरून घ्यायचा आहे हळूवार. डावी नाकपुडी बंद करा, उजवी नाकपुडी ओपन करून तिथून दीर्घ खोल श्वास बाहेर सोडायचा. पुन्हा उजवीकडून खोल श्वास घ्यायचा, उजवी नाकपुडी बंद करायची, डावीने खोल श्वास बाहेर सोडायचा. हे झालं एक आवर्तन. अशी आपल्याला 20 ते 25 आवर्तनं 10 मिनिटात करायची.
आपल्या श्वासाबरोबर आपलं मन, आपलं शरीर एकत्रित ठेवायचंय. नाडीशोधन प्राणायाम. आपल्या शरीरात 72 कोटी 72 लाख 10,210 नसणारे असतात, त्या सर्वच्या सर्व या प्राणायाममुळे सक्रिय होतात. दररोज कमीत कमी 10 मिनटं, जास्तीत जास्त अर्धा तास हा प्राणायाम करू शकतो आपण. शरीरातील आपल्या त्रिदोष जे आहेत, वात, पित्त, कफ, हे नियंत्रणात येतात. कपालभाती इतकाच महत्त्वाचा प्राणायाम अनुलोम विलोम प्राणायाम. डोळे बंद ठेवून आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करायचे. डावीने श्वास घ्यायचा, उजवीने श्वास सोडायचा. पुन्हा उजवीने श्वास घ्यायचा, डावीने श्वास सोडायचा. श्वास घेण्यास 2.5 ते 3 सेकंद, श्वास सोडण्यास 2.5 ते 3 सेकंद. अनुलोम विलोम प्राणायाम केल्यामुळे आपल्या मनाच्या ठिकाणी जे सतत नकारात्मक विचार येतात ते हळूहळू निघून जातात. मन शांत स्थिर होऊ लागतं. मनाच्या ठिकाणी आनंदता, प्रसन्नता जाणवू लागते. मेंदूतील ज्या ग्रंथी आहेत, पिट्युटरी, पिनियल ग्रंथी, त्या देखील सक्रिय होतात. हार्मोन्स बॅलन्स होतात. ज्यांना पॅरलेससारखे विकार झालेले आहेत त्यांचा पॅरलेस पूर्ण बरा केला जातो या प्राणायाममुळे.
दररोज सातत्यपूर्ण हा प्राणायाम जर केला तर आपल्या डोळ्यांचे नजर वाढून चष्म्याचा नंबर देखील कमी होतो. तसंच आपली स्मरणशक्ती चांगली राहते. निद्रानाश असेल तर शांत झोप येते. आपल्या मनावरचा जो अतिरिक्त ताण आहे तो कमी केला जातो. तसेच आपल्या शरीरात जो कार्बन डायऑक्साईड वायू असतो तो श्वसनावाटे बाहेर टाकला जातो.
आपल्या स्नायूंची लवचिकता वाढते, स्नायूंमधील वेदना नाहीशा होतात. हा प्राणायाम करत असताना आपण जेव्हा श्वास घेतो, सोडतो, आपला हात नाकासमोर न येता नाकाच्या वरच्या दिशेने ठेवायचा आहे. एक हात अवघडला तर दुसऱ्या हाताने करायचं आहे, पण हात नाकाच्या वरच्या बाजूने ठेवायचा.
अनुलोम विलोम प्राणायाम, नाडीशोधन प्राणायाम हा तितकाच महत्त्वाचा आहे जितका कपालभाती प्राणायाम महत्त्वाचा आहे. कारण हा प्राणायाम सातत्याने दररोज जर आपण 10 मिनटं केला तर आपल्या मेंदूसंबंधित जे जे आजार आहेत, मायग्रेन, सततची डोकेदुखी, सतत होणारी चिडचिड, सतत येणारा राग,
हे सर्व दोष नाहीसे होतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला अनुलोम विलोम या प्राणायामचा दररोज नियमितपणे सराव करायचा आहे, कारण या प्राणायामचे असंख्य लाभ आपल्याला मिळतात. या प्राणायाममुळे आपल्या शरीरातील गाठी, चरबीच्या गाठी असोत किंवा कॅन्सरच्या गाठी असोत, त्या निघून जातात. मानसिक शांतता लाभते, चिंता दूर होते, सतत जाणवणारी अस्वस्थता दूर होते, आपल्या मांसपेशी मजबूत होतात, वात, पित्त, कफ हे त्रिदोष नियंत्रणात येतात. असे असंख्य लाभ असणारा हा प्राणायाम आपल्याला जास्तीत जास्त अर्धा तास किंवा ज्यांना असाध्य व्याधी आहे त्यांनी सकाळ संध्याकाळ अर्धा तास करायचा आहे. तर तुम्हाला हा माझा आजचा प्राणायामवर केलेला व्हिडिओ जो आहे तो नक्कीच आवडला असेल. त्यासाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या ज्या कमेंट्स आहेत त्या नक्की कमेंट्स बॉक्समध्ये माझ्यापर्यंत पोचवा. अशा पद्धतीने हे प्राणायाम सेशन आपण दररोज पूर्ण करायचं आहे,
कारण आपल्या आनंदी आणि निरोगी आयुष्यासाठी हे प्राणायाम एक वरदान आहेत.